नमस्कार मित्रांनो, तर हे पहा आपला मका पाहायला आलतो. तर असे डुकरं ताण देऊ राहिले हिला. दिवसभर या ऊसामध्ये बसते, रात्री इकडे येते उकरायला. काय करावं, तार लावली अशी. तर हे पहा कसे डुकरं उकरू राहिले पहा. हे अशी सरी सगळी उकरून टाकली. मका कशी सांगा, मस्त उतरली मका. उतरल्यावर ताण द्यायला लागले आता ते, उकरून खाते मका खालची. ती अशी तार लावली बा, दिसते का तार? झटका मशीनची तार आहे. हे बाय असं झटका मशीन पण लावता येतं आपण याला. झटका मशीन लावायचं ठरलं तरी लावता येतं आपल्याला. क्लच वायर नाव आहे वायरचं. दोन हजार रुपयाला बंडल आणला होता, त्याच्यामध्ये एक एकराचं होतं लावून. दोन हजारामध्ये डबल चक्कर येतो. हे असं इथं खाली एक वर एक. पहा कशी वाटली मका. दहा एक दिवस झाले असते ना आता उतरायला, थंडीमुळं टाईम लागला मित्रांनो हिला. चार पाच दिवस तर दिसलीच नाही. म्हणलं बी फेल गेलं काय. हजार रुपयाची बॅग आणली होती. बॅग शक्यतो फेल नाही जात. पहा कसं वातावरण आहे, ढगाळ वातावरण झालं आहे. मुरघासाशिवाय पर्याय नाही मित्रांनो गायांना. मस्त चारा घालून पाहिला, मुरघासाना फॅट पण लागते भरपूर आणि चोपड्या होत्या गाया. तीस किलोचा एक टप जरी टाकला तरी भरपूर होऊन जातं. घास मक्का खूप कच असतं याच्यामध्ये. तर हे असं इकडं गिन्ने इथं बांध आहे आणि पलीकडून मक्काच्या मुरघासाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. मुरघास बनवून ठेवा, भरपूर बॅगा भरून ठेवायच्या, किती दिवस घालता येतं. थोडं जरी असलं तरी गाया चमकायला लागत मित्रांनो मुरघासानी. हे पहा इकडं कसे उकरून गेले डुकरा. डुकराचा असा ताण आहे आमच्याकडं, ऊस पण खातात आणि मक्का तर लय आवडीची त्यांच्या. कळपाचे कळप आहे, मेंढ्याचे कळप कसे राहते तसे कळप आहे आमच्याकडं डुकरांचे.
मेगा स्वीटचा मुरघास होतो, ते मेगा स्वीट पण करतो आपण याच्यानंतर. आता हे झालं का याच्यानंतर मेगा स्वीट करायचं कडोळ. एक एकर भर चालू असतं आपलं, काही अर्धा एकर घास टाकेले, एक एकर कडोळ मका. हे पहा इकडं घास, हे असं जाळं पण लावलं पण जाळ्याला नाही खात ते डुकरं, जाळं तोडून पळते, जाळ्याला काय नाही समजत डुकरं. मेथी घास आणि मकाचा मुरघास, चिकाळलेली मका एकदम नख टोचलं तर असं चिक निघतो त्याच्यातून, अशी मका लागते मित्रांनो. एकदम भारी मुरघास होतो. मुरघास चालू झाला का जनावराला, जनावर असे तेज येतं जनावराला, चमकते जनावर. गाई गाईंना जर मुरघास आणि घास असेल तर कोणताच चारा नाही लागत, फक्त थोडंफार भूस टाकावं लागतं त्याच्यामध्ये, थोडंफार नेपियर. नेपियर म्हणजे फक्त पोट भरतं त्याने, त्याच्यामध्ये काय एवढं कस नसतो, पण टाकतो थोडं थोडं.